हा तर तुझ्या लक्षात होतं, मग तू लक्षात करून द्यायचं ना मला.
तो मीच का बरं?
तूच का बरं म्हणजे असं थोडी की लगे तू का बरं.
मीच का बरं? मी दिलती.
हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. श्रुती हाय कर,
हाय परत
वरद हाय कर, हाय एकदा जोरात जोरात हाय कर, हाय कर.
परत काय करतो? ठेव ना खाली.
ते ठेव ना तू खाली, ते पाडून टाकशील वरद, तू फुटून जाईन ते. जे जे पप्पा आहे ना, सॉरी म्हण जे जे पप्पाला, सॉरी म्हण, सॉरी. हां, गुड बॉय.
धरी.
मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचं असं काही कारण आहे की भरपूर जण आम्हाला विचारत होते की तुमचं लग्न कधी झालं, कसं झालं, काय झालं, तुमचे काही फोटो नाही, काही नाही. तर त्याबद्दलच आम्हाला आज थोडं सांगायचं आहे. वरद इकडे लागेल ना तुला, ते लागले ना खिडकी, बस तू खाली बस, खाली बस. हे बघ हंबा बघ तू कुठे याच्यात, हंबा बघ बरं या कार्ड्समध्ये. लहान मुलांसाठी हे कार्ड्स खूप चांगले आहे. पण श्रुती, तुला काय म्हणायचं या गोष्टीवर? आपल्याला लोक विचारते तुमचं लग्न कसं झालं, कधी झालं, काय झालं.
सांगू ना मग, शेअर करू आपण. मी मागं व्हिडिओ पण बनवला होता, पण तो म्हणे आपण दोघं सोबत सांगू म्हणे, त्यामुळे मी तो व्हिडिओ डिलीट केला. त्याच्यामुळं आता असं ठरलं की आता दोघांनी सोबत बोलायचं म्हणून. आणि खरं तर जास्त गोष्टी त्यालाच माहिती आहेत.
हां, तर काय म्हणणं आहे श्रुती तुझं याच्यावर? लोकांना काय तुला सांगायचं आहे?
आपण सांगू त्यांना आपली लव्ह स्टोरी जी आहे ती. मी मध्ये व्हिडिओ पण शूट केला होता, पण तो म्हणाला होता की तुझा एकटीचा व्हिडिओ नको टाकायला, आपण दोघं जण बोलू, दोघं जण व्हिडिओ काढू. त्यामुळे मी तो डिलीट केला. तर आज योगायोगाने टाईम भेटलाय, तो घरी आहे.
लोकांना तू एक प्रश्न विचार, आमचं लव्ह मॅरेज झालं का अरेंज मॅरेज झालं? लोक सांगा ना आपल्याला. तुम्हीच सांगा मित्रांनो कमेंटमध्ये, लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे आमचं, काय वाटतं तुम्हाला? म्हणजे ही काही मला म्हणजे असं आवाजाव करत नाही, मग त्यावरून तुम्ही नाही ठरवू शकत. तसं काही नाही, अरेंज मॅरेजमध्ये पण म्हणतात लोक. वरत पडशील तू. हा
हा हा नाही, मी दोन्ही पण बोलते, आव जाव पण घालते आणि आरे तुरे पण करते.
परत पप्पा म्हण,
मला जसं जमल तसं तशी मी हाक मारते, है की नाही? नाही तिकडे नाही खाऊ.
वरत टिक्की नाही काढू, वरत पप्पा म्हण तू.
पापा म्हण, पापा पप्पा पप्पा.
मित्रांनो, आमचं जे आहे ना ते लग्न 4 वर्ष आधी झालं होतं. हा ना, 4 वर्ष आधी झालं ना श्रुती, 2019ला. आणि वरदचं वय समजा आता सध्या किती?
आता अॅनिव्हर्सरी होऊन गेली, ती काही केली नाही, ध्यान पण नाही.
16 डिसेंबरला आता होऊन गेली.
ॲनिवर तुम्हाला विश करायचं का? कधी बी माणसांनीच विश करायचं का?
असं थोडी आहे. मी दिलं होतं ध्यान करून, रात्री दिलं होतं ध्यान करून,
वरदला सोड खाली, तू सोड वरदला खाली, खेळू दे त्याला खाली, खाली खेळ मा. इथं बस, माझ्या मांडीवर बस, बस इथं बस.
मी दिलं होतं त्याला ध्यान करून रात्री.
लक्षात करून दिलं असेल तुम्हाला, पण तू कधी 4 दिवसाआधी करून दे.
आणि हे पण म्हटलं होते की आपण पिक्चरला पण जाऊ, पण कशाचं काय, अजून पिक्चर दाखवायला नेला नाही,
बरं ठीक आहे, त्या गोष्टी नंतर बघू आपण काय आहे. तर पहिले सांगतो आता आपलं
अजून पिक्चर दाखवायला नेला नाही.
लग्न कधी झालं तर मित्रांनो आमचं लग्न आहे ना ते 4 वर्षाआधी झालं होतं. आता सध्या आम्हाला एक मुलगा आहे.
5वं वर्ष लागलंय, 5वं वर्ष 16 तारखेपासून.
5 वर्ष लागलं आहे. आम्हाला एक मुलगा आहे आता सध्या, वरद नाव आहे त्याचं. तसं त्याला प्रज्ञेश नाव आहे, पण आम्ही सगळे त्याला लाडाने वरद म्हणतो, कारण की त्याचा जन्म चतुर्थीच्या दिवशी झाला होता, 7 जूनला आहे ना, 7 जूनला जन्म झाला होता त्याचा, त्यामुळं आम्ही त्याचं नाव प्रज्ञेश ठेवलं आहे ना वरद. मित्रांनो तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की आमचं लव्ह मॅरेज झालेलं आहे का अरेंज मॅरेज झालेलं आहे, है ना श्रुती? तुला काय वाटतं, सगळ्यांनी सांगितलं पाहिजे की नाही?
सांगायला पाहिजे.
आणि तुम्ही आम्हाला हे पण सांगा की तुम्ही कशावर व्हिडिओ बनवले पाहिजे, कशावर नाही. बाकीच्या ब्लॉगरसारखं नका सांगू की तुम्ही याच्यावर बनवता, काहीतरी नवीन असं म्हणजे वेगळं की तुम्हाला बी पाहण्यात इंटरेस्ट आला पाहिजे, असं काहीतरी सांगा, है ना वरद? वरद हो मन, वरद हो मन.
हो हा म्हण.
हो तू जेवण केलं का वरद? काय खाल्लं तू आज? पोहे. मित्रांनो वरद आता 1.5 वर्षात झालेला आहे, म्हणजे त्याला पण आता अशा भरपूर अशा गोष्टी त्याला कळायला लागलेल्या आहे.
मी मागे एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये म्हटलं होतं मी की वरद पण दिसेल आता व्हिडिओमध्ये, कारण की त्याला आता बऱ्यापैकी कळायला लागलेलं आहे. आपण जसं करतो तसंच तो पण करतो.
वरद तू उभा राहा, आपण 1-2 ॲक्टिव्हिटी करायला वरदला. वरद उभा राहा. कुत्ताचे पिल्ले काही झोपते पिल्लू? कुत्तूचे पिल्लू कधी झोपतं? असं झोपतं. आणि एलिफंट कसा करतो? एलिफंट कसा करतो? हत्ती कसा करतो?
कानाला कानाला हात, कानाला हात,
कानाला हात असं करतो ना एलिफंट असं. बरं ठीक आहे, जाऊ दे.
हे बघ.
ट्रेंडिंग सगळ्यांना ट्रेंडिंग जे चालू आहे सध्या ते दाखव.
हा
पुष्पा झुकेगा नाही साला, तू कर पुष्पा, कर पुष्पा, कर पुष्पा. ओला बापले पुष्पा करतो बघा ते. आता त्याला भरपूर असं काही कळायला लागलेलं आहे वरदला, है ना वरद? बस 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 पुष्पा नमस्कार.
असं कर, नमस्कार तू म्हण बरं.
तू कर जय जय कर, जय जय कर, नमस्कार.
नमस्कार.
तू कर, तू कर नमस्कार. अरे बापरे वरद आता चांगलंच, म्हणजे त्याला आता लहान मुलं आहे त्यांची म्हणजे ऐकतात या गोष्टी सगळ्या, ते लगेच क्लिक करून घेतात लहान मुलं. तेव्हा आता फोन मागायला तो फोन आम्ही काही देत नाही त्याला, कारण की लहान मुलाला इतक्या लवकर फोन.
फोन देत नाही बघा, त्याच्यासाठी कार्ड्स मागवलेत मी ऑनलाईन.
तर त्याला हे ॲनिमल्स खूप आवडतं बघा. घडी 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 ॲनिमल्सचं खूप बघतो तो, त्याला खूप आवडतं ॲनिमल्स.
वर हंबा कुठे आहे? हंबा हंबा.
आमच्या घरी टीव्हीवर सुद्धा डिस्कवरी चॅनल खूप चालू असतं, कंटिन्यू डिस्कवरी चॅनल असतं.
आमची तर कंटिन्यू माझे पप्पा बघत असतात ना. आता तुम्ही म्हणत असाल घरात तुम्ही दोघंच आहे का? आम्ही दोघं नाही, अजून माझी मम्मी आहे, माझे पप्पा आहे. पण ते ना ते आता देवघरच्या गेले, ते माझ्या ताईच्या मुलीची म्हणजे माझ्या भाचीची लग्नाची तारीख काढायची आहे, तर त्याच्यासाठी तिकडे गेले, ते आत्ताच गेले. नाही तर ते पण आले असते व्हिडिओमध्ये, त्यांना थोडं लवकर जायचं होतं, नाहीतर ते पण व्हिडिओमध्ये आलेच असते.
एक जस्ट थोडा वेळ त्याला आम्ही व्हिडिओ काढेपर्यंतच वरदला मोबाईल दिसतो माझ्या हातामध्ये, त्याच्यानंतर मग मी फोन घेत नाही.
एक 10 मिनटं झाले ते घेऊन, नाही तर तसं आम्ही त्याला मोबाईल दाखवतच नाही.
इतके दिवस तर फोन म्हणजे मी वापरतच नव्हते.
है ना मॅडम? गुड बॉय आहे ना तू?
राहिले मी डॉंकी. इथं बसती तू, खुर्चीवर बसती,
मम्मी आणि पप्पा आत्ताच देवघरच्याला गेलेले आहे, नाहीतर ते पण आले असते व्हिडिओमध्ये.
इथं बसती.
आणि तुम्हाला असेच अजून नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळेल आमच्याकडचे. आता आमच्याकडे आमच्या
इथे वरद म्हणतोय मला खुर्चीवर बसायचं.
लाईफमधले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल.
नको ऐकायला.
तुम्ही म्हणत असाल एवढा पसारा कशाचा आहे हा, श्रुतीच्या मागे जो पसारा दिसतोय हा पसारा कशाचा आहे सगळा?
दर दर मम्मी mummy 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 नको ना.
तर आमच्या इथं हॉटेल आहे बघा, आमच्या इथं MIDCमध्ये हॉटेल आहे, त्या हॉटेलचा सगळा पसारा आहे.
किती सोमार बाई
म्हणजे तोच नाही, भरपूर आहे आमच्या इथं पसारा, भरपूर असा पसारा असतो आमच्या इथं. म्हणजे हॉटेलचं सामान आहे ते सगळं, पसारा नाही म्हणता येणार त्याला, हॉटेलचं सगळं सामान आहे. हे बघा, हे आमचं घर आहे,
मुंबई खुर्चीवर बस, खुर्चीवर बैस.
असं काही घर आहे आमचं, 2 रूम आहेत. हे असं काही घर आहे, तुम्हाला मागचं घर बी दाखवतो. चला मित्रांनो,
लाईट टाका लाईट.
हे पहा, सामान जास्त आणि जागा कमी झालेली आहे आमची. हे बघा, इकडं मागं वाडा आहे, हे पहा वाडा, असं काही वाडा आहे, असं पूर्ण घर आहे आमचं.
कशी बसते बाबा असं हात टेकून.
श्रुती, तू माझा डब्बा तयार केला का? मला जायचं आहे मित्रांनो दुकानावर. आता तुम्ही म्हणत असाल तुम्ही काय काम करतो काय नाही, तर मी ओम दादा, तुम्ही ओळखत असाल ओम साळवे, ओम दादा, डबल राम साळवे, रामभाऊ, म्हणजे राम माझा एकदम मित्र आहे जवळचा, आम्ही सोबतच काम करतो. राम भाऊ यांचं ते साड्याचं शॉप आहे, तर आम्ही दोघं मिळून साड्याचं शॉप बघतो. ओम भाऊ कपड्याचं बघतात, मेन्स वेअर. मी त्यांच्याकडेच जॉबला म्हणजे कामाला आहे त्यांच्याकडेच. आणि आम्ही बाहेरच्या साईड पण बघत असतो CCTVच्या ह्याच्या त्याच्या रामभाऊ. आता आम्हाला जायचं आहे, आता किती वाजले, 12 वाजले. आज उशीर झाला कारण की व्हिडिओ काढायचा होता त्यामुळे उशीर झाला. हो ना बरं,
हा, तो हा
आणि तुम्ही लवकरात लवकर आम्हाला म्हणजे कमेंट करून सांगा की आमचं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे, म्हणजे आम्हाला अजून चांगले नवीन नवीन व्हिडिओ बनवता येईल. आणि तुमच्यासाठी खूप काही अजून आमच्या लाईफमध्ये दाखवासाठी खूप काही म्हणजे खूप असे गोष्टी की ते तुम्हाला सांगायचे, तुम्हाला आवडेल पण असं नाही की ते आवडणाऱ्यासारखे नाही, डेलीच्या नाही आहे, त्या डेली रुटीनमधल्या नाही आहे, पण तुम्ही आवडीनं बघसान त्या गोष्टी. हो ना श्रुती?
ते बाय कर. हो हो, बाय कर. बाय, सी you.
चला बाय. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Shruti Niranjan Lunge नाव आहे आमच्या चॅनलचं. हो ना श्रुती?
हो, सबस्क्राईब करा,
बरं तुम्हाला सबस्क्राईब, तुम्हाला सबस्क्राईब,
लाईक करा म्हणा, लाईक.
तू कर असं लाईक करा, असं कर, तू कर लाईक करा. हां, वरदसाठी लाईक करा, वरदसाठी लाईक करा. हो ना वरद? हो ना?
जोरात म्हण.
सबस्क्राईब हा म्हण, हा. Good bye. चला मित्रांनो बाय. मला पण जायला उशीर झाला, आज 12 वाजले. बाय, भेटू पुढच्या व्हिडिओत.